माझं नाव रोहित. ते म्हणतात ना, जोपर्यंत वडिलांची सावली आपल्यावर असते तोपर्यंत आपल्याला काळजी करण्याची काहीच गरज नसते. आपण बिनधास्त आपलं जीवन जगत असतो. पण जेव्हा वडील या जगात राहत नाहीत तेव्हाच आपल्याला परिस्थितीची जाणीव होते आणि प्रत्येक मुलाला आपल्या आईवडिलांची खूप गरज असते. जेव्हा आपले आईवडील या जगातून जातात तेव्हाच मुलांना त्यांची किंमत समजते आणि त्यांच्या विना हे जीवन जगणं खूप अवघड वाटू लागतं. अशाचप्रमाणे मी पण एक बिघडलेला मुलगा होतो. मी माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण आनंदाने साजरा केला होता. मी कधी घराकडे लक्ष दिलं नव्हतं. माझ्या हेही लक्षात येत नव्हतं की माझ्या घरात अजून तरुण दोन बहिणी आहेत आणि एक आई आहे आणि एक म्हातारा बाप आहे, जो की आपल्या मुलांना सुखी आयुष्य देण्यासाठी रात्र दिवस दुसऱ्याच्या हाताखाली मजुरी करतो. मी माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो आणि मी तरुणही होतो. मी 12वीपर्यंत कसंबसं माझं शिक्षण पूर्ण केलं होतं. माझं अभ्यासाकडे जराही लक्ष नव्हतं. मला पुढे शिकायचं नव्हतं. मी माझे दिवस माझ्या मित्रांसोबत दंगामस्ती करण्यात घालवायचो. मित्रांसोबत पिक्चरला जायचो. मुलींना छेडणे, रोडवर भरधाव स्पीडने गाडी चालवणे आणि अशी सर्व चुकीची कामे जी की सगळी मुलं त्यांच्या तरुणपणात हौस म्हणून करतात, अशी कामे मी करत होतो. माझे वडील मला सारखे चुकीच्या कामांपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करायचे आणि माझी आई देखील रोज काही ना काही ऐकवायची आणि बाहेर टपोरी मुलांसोबत जाण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करायची. माझ्या आईवडिलांनी मला नेहमी चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केला होता. माझ्या दोन बहिणी 10वीपर्यंत शिकल्या होत्या आणि आईवडिलांनी त्यांची 10वीतूनच शाळा बंद केली होती. आता त्या घरीच असायच्या. त्यांची इच्छा असून देखील माझे वडील त्यांना शिकवू शकत नव्हते, कारण त्यांच्याकडे एवढे पैसे नव्हते. पण माझ्या वडिलांची मी शिकून मोठं होण्याची खूप अपेक्षा होती. मी मात्र सकाळी उशिरापर्यंत झोपायचो आणि एकदा घराबाहेर पडलो की रात्री उशिरा घरी यायचो. माझ्या घरात काय चाललं आहे याच्याशी मला काहीच घेणं देणं नव्हतं. मी माझ्या वडिलांच्या खिशातून पैसे चोरायचो, जे की ते रात्र दिवस कष्ट करून घाम गाळून कमवायचे आणि त्या पैशात माझ्या मित्रांना पार्टी द्यायचो, कारण तेही मला पार्टी देत होते. मी घरचं जेवण कमी जेवायचो. माझं माझ्या स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष नव्हतं. माझ्या या वागण्याला माझ्या घरातले सगळे वैतागले होते. ते मला रोज रोज समजावून थकले होते. ते मला म्हणत होते की तू या घराचा करता धरता पुरुष आहेस, तुला असं वागणं शोभा देत नाही. तुझ्या दोन बहिणी अजून लग्नाच्या आहेत. तुझ्या वडिलांना आता काम जमत नाही. त्यांच्यानंतर सगळी जबाबदारी तुझ्यावरच पडणार आहे. त्यामुळे आतापासूनच तुला या गोष्टींचं गांभीर्य असणं गरजेचं आहे. पण मला त्यांच्या गोष्टीत काहीच रस नव्हता. मी माझं जीवन ऐशो आरामात जगत होतो. जेव्हा जेव्हा माझी आई मला समजवण्याचा प्रयत्न करायची तेव्हा मी तिला इमोशनल ब्लॅकमेल करायचो. म्हणायचो, तुझा मी एकुलता एक मुलगा आहे. तुला असं वाटतं का की तुझ्या मुलाने एवढ्या कमी वयात एवढी मोठी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्यावी?
एवढ्या कमी वयात मला ती झेपणार तरी आहे का? तर माझी आई मला म्हणायची की तुझे वडील आता थकले आहेत आणि मीही सारखी आजारी असते. आम्ही दोघे देवाघरी गेल्यानंतर तुला या गोष्टी कोणी समजावून सांगणार नाहीत. तेवढ्यासाठी तुला आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण तू चांगली नोकरी करशील आणि तुला ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळायला काहीच अडचण येणार नाही आणि आमच्या म्हातारपणात आमचा आधार होशील. जर तुझ्या वडिलांना अचानक काही झालं तर तुला माहीत नाही आपल्यावर किती मोठं संकट येईल. पण मी कधीही माझ्या आईचं म्हणणं समजू शकलो नाही. माझ्या दोन बहिणींचाही माझ्यावर खूप जीव होता. एक दिवस मी माझ्या मित्रांसोबत बाहेर फिरायला गेलो होतो, तेव्हा अचानक मला माझ्या मोठ्या बहिणीचा फोन आला. ती मला म्हणाली की बाबांची तब्येत अचानकच खराब झाली आहे, तू लवकरात लवकर घरी ये. पण मी घरापासून खूप दूर दुसऱ्या शहरात गेलो होतो, त्यामुळे मी प्रयत्न करूनही माझ्या घरी लवकर पोहोचू शकलो नाही. मी जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण आमच्या घराभोवती खूप सारे लोक जमा झाले होते आणि घरातून मोठमोठ्या रडण्याचा आवाज येत होता. मी घरामध्ये जाऊन बघितलं तर माझी आई एका बाजूला शांत बसली होती आणि तिच्या दोन्ही बाजूला दोन बहिणी छाती बडवून रडत होत्या आणि त्यांच्यासमोर माझ्या वडिलांची डेड बॉडी ठेवली होती. माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला होता. डॉक्टरांनी त्यांचं लवकरात लवकर ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं होतं, पण आम्ही गरीब लोक होतो, आमच्याजवळ एवढे पैसे नव्हते, त्यामुळे डॉक्टर माझ्या वडिलांना वाचवू शकले नाहीत. या अशा वाईट परिस्थितीत मी माझ्या आई आणि बहिणींसोबत नव्हतो, जो की काहीतरी पैशांची जुळवाजुळव करू शकेल. माझे वडील हे जग सोडून गेल्यानंतर मी त्यांच्या डेड बॉडीवर डोकं ठेवून खूप रडलो होतो, पण माझे वडील मला कायमचं सोडून निघून गेले होते. आता रडून काहीच फायदा नव्हता. मला आता स्वतःवरच राग येऊ लागला होता. माझ्या बहिणी खूप रडत होत्या. माझी आई विधवा झाली होती. तिच्या तर डोळ्यातून एक अश्रूही निघत नव्हता. ती शांत एका जागी बसून होती. मी माझ्या वडिलांचे अंतिम संस्कार केले होते. आमच्या घरी दुःखाचा डोंगरच कोसळला होता. आम्हाला खाण्यापिण्यासाठी सुद्धा काही शिल्लक नव्हतं. माझ्या बहिणी खूप टेन्शनमध्ये होत्या. घरात जेवढे पैसे होते ते माझ्या वडिलांच्या दवाखान्यासाठी घालवले होते. मी विचार करत होतो की आता मलाच काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून पोटभर जेवणाची तरी सोय होऊ शकेल. माझ्या वडिलांची कुठली मोठी संपत्ती नव्हती की त्यातील थोडा हिस्सा विकून मी थोडाफार हातभार लावू शकेल. आमचं एक छोटंसं घर होतं, जे आम्हाला थंडी, पाऊस आणि उन्हापासून वाचवू शकत होतं. पण आमचं सुख आणि आनंद माझ्या वडिलांच्या जाण्याने पूर्णपणे संपून गेला होता. आता मला माझ्या वडिलांची खूप आठवण येत होती. आता मला त्यांनी बोललेला एक एक शब्द आठवत होता.
ज्याला मी या कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत होतो. माझे वडील मला सारखे म्हणायचे की तूच आता आमचा आधार आहेस. मला आता या संसाराचा गाडा ओढणं खूप अवघड झालं आहे. आपण दोघांनी मिळून पैसे कमवले तर तुझ्या आजारी आईचा इलाज करू शकू, तुझ्या दोन बहिणींची लग्न करू शकू आणि तुझ्या भविष्यासाठी काहीतरी साठवून ठेवू शकू. जेव्हा मी शिकत होतो तेव्हा मला वाटायचं की मी खूप शिकलो आहे, मला खूप काही येतं. पण आता जेव्हा मी नोकरीच्या शोधात बाहेर पडलो होतो तेव्हा मला कोण दारातही उभा करत नव्हतं. घरातील परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली होती. पण माझी आई आजारी असली तरी खूप चांगली होती. मी दिवसभर नोकरी शोधून शोधून थकून बागून घरी जात होतो तेव्हा माझी आई माझ्यासमोर गरम गरम जेवणाचं ताट ठेवत होती. ते जेवण आई कुठून आणत होती माहीत नाही. मीही कधी तिला विचारण्याचा प्रयत्न केला नाही. माझ्या मोठ्या बहिणीचं आता लग्नाचं वय निघून चाललं होतं. माझ्या आईला माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नाची खूप काळजी लागून राहिली होती. तिला असं वाटत होतं की ती आहे तोपर्यंत तिच्या दोन मुलींची लग्न व्हावीत आणि माझाही सुखाचा संसार तिला बघायला मिळावा. मी ज्या मित्रांसोबत माझा सगळा वेळ वाया घालवत होतो, मी त्या सगळ्या मित्रांकडे मदत मागितली होती, पण त्यातल्या एकानेही माझी मदत केली नव्हती. आता मला माझ्या वागण्यावर पश्चाताप होऊ लागला होता की त्यावेळी मी माझ्या मित्रांसोबत वेळ न वाया घालवता माझ्या आई-वडिलांना हातभार लावला असता तर माझ्यावर ही वेळ आली नसती. तसे माझे खूप सारे मित्र होते. मी सगळ्यांना माझ्या कामाबद्दल सांगून ठेवलं होतं, पण माझं शिक्षण कमी असल्यामुळे मला कुठेही नोकरी मिळत नव्हती. त्यातीलच एका मित्राने माझ्यासाठी एक काम आणलं होतं. मी आता त्याच्याकडे जादा चौकशी केली नव्हती, कारण माझी परिस्थितीच अशी होती की मी कोणतेही काम करण्यासाठी तयार होतो. कारण काम शोधत दिवस घालवण्यापेक्षा काहीतरी काम करणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मी त्या मित्राने दिलेल्या पत्त्यावर पोहोचलो. ते एक मोठं सोन्या चांदीचं दुकान होतं. तिथे मला लोकांना सोनं चांदी दाखवण्याचं काम करायचं होतं. ते काम माझ्यासाठी एवढं अवघड नव्हतं आणि त्या मालकांनीही मला लगेच कामावर ठेवून घेतलं. माझं काम चांगल्या प्रकारे चालू झालं होतं. मला पगारही चांगला होता. पण माझ्या घर खर्चाच्या मानाने माझा 10,000 पगार खूपच कमी होता. पण मी पण काही करू शकत नव्हतो, कारण मला ही नोकरी माझ्या शिक्षणाच्या कमतरतेमुळे करावी लागली होती आणि तीही खूप मुश्किलीने मिळाली होती. मी इथे मन लावून काम करत होतो. मी वेळेच्या आधीच दुकानात हजर राहत होतो आणि उशिरा घरी जात होतो. मालकाला माझं काम खूपच आवडलं होतं, कारण मी कधीही सुट्टी घेत नव्हतो आणि वेळेच्या आधी कामावर येत होतो आणि दुकान बंद झाल्यावरच घरी जात होतो. त्या दुकानात खूप प्रकारचे सोन्याचे दागिने होते.
1000 रुपयांच्या किमतीपासून ते लाखांच्या किमतीपर्यंत त्या दुकानात सोन्याचे दागिने होते. ते दुकान आमच्या शहरातील एक नामांकित दुकान होतं आणि त्या दुकानाचा मालक खूप श्रीमंत होता. त्याचं आमच्या शहरात खूप नाव होतं. पण मी बघितलं की ते मालक एवढं सगळं असून देखील सारखे काळजीत असायचे. मला माहीत नव्हतं की त्यांचं काळजीचं नेमकं काय कारण आहे. घरी गेल्यानंतर माझी आई माझ्याकडे मोठ्या बहिणीच्या लग्नाबद्दल किरकिर सुरू करत होती. माझ्या मोठ्या बहिणीचं वय निघून चाललं होतं, पण एवढंही नाही की तिला स्थळं येणार नाहीत. पण अजून थोडा उशीर केला तर तिच्या लग्नाचं खूप अवघड होणार होतं. पण माझी बहीण दिसायला देखणी होती. तिच्यामध्ये काहीच कमी नव्हती. ती 10वीपर्यंत शिकलेली होती. ती सगळ्या प्रकारचे जेवण बनवत होती. ती घराला चांगल्या पद्धतीने सांभाळायला शिकली होती. कारण माझी आई सारखी आजारी असल्यामुळे माझ्या मोठ्या बहिणीवरच आमच्या घराची जबाबदारी येऊन पडली होती. घरातली सगळी कामं तीच करायची. माझ्या आईने माझ्या बहिणीला स्थळं काढण्यासाठी कोणालाही सांगितलं नव्हतं, कारण अचानक जर स्थळ आलं तर लग्नासाठी आमच्याकडे तेवढे पैसे नव्हते. त्याच काळात माझ्या मोठ्या बहिणीसाठी एक स्थळ आलं. मुलगा खूप चांगला होता. आईला ते स्थळ हातून जाऊन द्यायचं नव्हतं, कारण नंतर असं स्थळ येणं मुश्किल होतं. पण माझ्याकडे तिचं लग्न करण्यासाठी पैसे नव्हते. जर आता माझे वडील असते तर त्यांनी काहीही करून माझ्या बहिणीचं लग्न लावून दिलं असतं. मला तर काहीच माहीत नव्हतं. एक 10,000 कमवणारा माणूस त्याच्या मोठ्या बहिणीचं लग्न कसं काय करून देऊ शकतो, हाच विचार माझ्या मनात येत होता. एक दिवस माझी आई मला म्हणाली, तू तुझ्या बाबांचं ऐकून मन लावून शिकला असतास तर आता तू 60-70 हजार रुपयांची तरी नोकरी करत असतास आणि आपल्यावर ही वाईट वेळ आली नसती. मग त्या दिवशी मी सकाळचा नाश्ता न करताच घराबाहेर पडलो. मला कसंही करून माझ्या बहिणीच्या लग्नासाठी 1-2 लाख रुपयांची जुळवाजुळव करायची होती. आजकालच्या जमान्यात अशी लोकं कुठे असतात जी म्हणू शकतील की आम्ही तुमच्या मुलीला कायमचं घेऊन निघालो आहे, त्यामुळे आम्हाला तुमच्या मुलीशिवाय दुसरं काही नको. असं फक्त सिनेमा आणि नाटकांमध्येच होत असतं. पण आत्ताच्या माणसांना मुलीसोबतच खूप सारे दागिने आणि महागड्या वस्तू हव्या असतात. मी खूप काळजीत पडलो होतो आणि अशातच दुकानात गिरायकाला दागिने दाखवत होतो. तेव्हा मालकाची नजर माझ्यावर पडली. मालकाने बघितलं की मी खूपच काळजीत आहे आणि उदास दिसत आहे. मग मालकाने मला माझ्या काळजीचं कारण विचारलं. त्यावेळी दुकानात माझ्याशिवाय दुसरं कोणीच कामगार नव्हते, कारण ते खूप वेळाने येत होते. मी सगळ्यांच्या अगोदर दुकानात पोहोचत होतो. या संधीचा फायदा घेऊन मी मालकांना माझी अडचण सांगितली. तेव्हा माझे मालक गालातल्या गालात हसले आणि म्हणाले, बस एवढीशी गोष्ट आहे ना, तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुला तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी 2 लाख रुपये हवे आहेत ना, ठीक आहे, उद्या सकाळी माझ्या घरी ये आणि 2 लाख रुपये घेऊन जा. मग मी मालकाला म्हणालो, साहेब, मी एवढी मोठी रक्कम तुमच्याकडून घेऊ शकत नाही, कारण माझा पगार फक्त 10,000 रुपये आहे आणि एवढी मोठी रक्कम कमवण्यासाठी मला पूर्ण आयुष्य लागेल.
माझ्या बोलण्यावर मालक हसला आणि म्हणाला, अरे मी तुला थोडीच लगेच पैसे मागणार आहे. तू थोडे थोडे करून तुझ्या पगारातून पैसे कट करत जा. तसेही मी तुझा हळूहळू पगार वाढवणार आहे. तू तुझ्या बहिणीचं लग्न आनंदाने कर, कारण तुझे वडील या जगात नाहीत. तुझ्या बहिणीला आणि म्हाताऱ्या आईला तूच आधार आहेस. तू नाही केलंस तर त्यांच्यासाठी कोण करणार? मग मी घरी येऊन ही आनंदाची बातमी माझ्या आईला सांगितली. आई खूप खुश झाली. ती म्हणाली, तुझा मालक किती चांगला आहे, नाहीतर आजकालच्या जमान्यात एवढी मोठी मदत कोण कोणाला करत नाही. मग माझी आई मला म्हणाली, मग मी त्या स्थळाला होकार कळवते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या मालकाच्या घरी ते पैसे घेण्यासाठी गेलो आणि आनंदाने पैसे घेऊन घरी परत आलो. आता मला माझ्या मोठ्या बहिणीचं लवकरात लवकर लग्न करायचं होतं, म्हणून मी मुलाकडच्यांना एका महिन्याची मुदत दिली होती. त्या एका महिन्यात माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं. ती आनंदाने तिच्या सासरी निघून गेली. आता माझ्या लहान बहिणीच्या लग्नाची वेळ आली होती. पण माझी लहान बहीण मला म्हणत होती की मी अजून 1-2 वर्ष लग्न करणार नाही. मग मीही ठरवलं की त्या 1-2 वर्षात मी मालकाकडून जे कर्ज घेतलं आहे त्यातील अर्धी रक्कम फेडू शकेल आणि माझ्या लहान बहिणीच्या लग्नासाठी अजून एकदा कर्ज घेईन. आज मी खूपच खुश होतो. मला आज स्वतःवर गर्व होता की मी माझ्या बहिणीचं लग्न केलं. आता माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नाला 2-3 महिने झाले होते. माझा मालक महिन्याला 3000 रुपये माझ्या पगारातून कट करत होता. एक दिवस अचानकच माझ्या मालकाने मला त्याच्या घरी बोलावून घेतलं. पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की त्यांनी मला रात्रीच्या वेळी घरी बोलावलं होतं आणि कामावरून लवकर घरी सुट्टी दिली होती. मग मी मालकाने सांगितल्याप्रमाणे त्याच्या घरी गेलो. तेव्हा माझ्या मालकाने माझा खूप चांगल्या पद्धतीने पाहुणचार केला आणि मला म्हणाला की मला माझे पैसे माघारी हवे आहेत. तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली की मालक तर म्हणाला होता की तू हळूहळू करून तुझ्या पगारातून पैसे कट कर, माझे कर्ज फेड. मग अचानक त्याला असं काय झालं होतं की तो माझ्याकडे सगळे पैसे मागत होता. मी मालकाला म्हणालो, हे तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही तर मला म्हणाला होतात की मला पैशांची काहीच गडबड नाही, तू हळूहळू करून पैसे परत करू शकतोस. मग मालक मला म्हणाले की तू बरोबर बोलत आहेस, पण जर तू माझे पैसे आत्ता दिले नाहीस तर मी तुझ्यावर पोलीस कंप्लेंट करेल आणि तुला माहीत नाही की माझी ओळख वरपर्यंत आहे. मालकाने मला एक व्हिडिओ दाखवला. त्या व्हिडिओमध्ये मी मालकाकडून 2 लाख रुपये घेत होतो. मला आता मालकाची खूपच भीती वाटू लागली होती. मी विचार करत होतो की मालक आता माझ्यासोबत काय करणार आहे. मी माझ्या मालकापुढे हात जोडले आणि म्हणालो, मालक माझ्यासोबत असा अन्याय करू नका. मी तुमच्या दुकानात काम करून थोडे थोडे करून सगळे पैसे फेडीन. तुम्ही म्हणत असाल तर मी रात्र दिवस तुमचं दुकान एकटा सांभाळू शकतो. देवासाठी माझ्यावर कृपा करा. मी एवढी मोठी रक्कम कुठून आणून देऊ? जेवढे पैसे तुम्ही मला दिले होते तेवढे सगळे माझ्या बहिणीच्या लग्नात खर्च झाले. आता माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही. मग मालक म्हणू लागला, बरं ठीक आहे, तुझ्याकडे आता पैसे नसतील तर नको देऊ.
पण मला माझे पैसे कसल्याही परिस्थितीत हवे आहेत. पण जर तू म्हणत असशील की मी तुला पैसे दिलेले विसरून जाऊ, तर तुला माझं एक काम करावं लागेल. तू तयार असशील तर मी तुझे सगळे पैसे माफ करीन. त्यांचं बोलणं ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं, पण मी कोणताही विचार न करता मालकाला म्हणालो की मी तुमचं कोणतंही काम करायला तयार आहे. मग मालकाने मला माझी कागदपत्र मागितली. मला त्यांचं काहीच कळत नव्हतं. त्यांना माझी कागदपत्र कशासाठी हवी होती? ते मला कशात तरी अडकवणार तर नव्हते ना? मग मी त्यांना विचारलं, तुम्हाला माझी कागदपत्र कशासाठी लागणार आहेत? तर ते मला म्हणाले, मला तुझा पासपोर्ट काढायचा आहे, मी तुला युरोपला पाठवणार आहे. मला त्यांचं खूप नवल वाटलं. ते मला तिकडे एवढ्या लांब पाठवून माझ्याकडून असं कोणतं काम करून घेणार होते? मी आश्चर्यानेच मालकांना विचारलं, मालक, मला तिकडे कोणतं काम करावं लागेल? तेव्हा मालक मला म्हणाले, मी तुला सगळं काही सांगेल, फक्त तू 10-15 दिवस वाट बघ. मला तर मालकांची कुठलीच गोष्ट समजत नव्हती. मी खूप काळजीत पडलो होतो आणि त्याच टेन्शनमध्ये मी घरी आलो. माझ्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसत होतं. तेव्हा माझी आई मला विचारू लागली. मग मी माझ्या आईला सगळं काही खरं खरं सांगितलं. तेव्हा माझी आईसुद्धा खूप घाबरली होती. माझ्यासोबत मालकाचा एक माणूस माझ्या घरी आला होता. मी त्याला माझे सगळे डॉक्युमेंट्स दिले. माझी आई मला म्हणू लागली, तू तर तुझ्या मालकाला सगळे डॉक्युमेंट्स देऊन टाकले, पण तुझा मालक त्याचा पासपोर्ट बनवण्याऐवजी त्याचा चुकीचा तर वापर करणार नाही ना? मी आईला म्हणालो, आई, माहीत नाही माझ्या नशिबात काय लिहिलं आहे आणि माझ्यासोबत पुढे काय होणार आहे. मग माझी आई मला म्हणू लागली, तुला तुझा मालक जर युरोपला पाठवत असेल तर तू बिलकुल जाऊ नकोस, कारण तुला तर माहीतच आहे आम्ही तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि तू गेलास तर मी आणि तुझ्या छोट्या बहिणीने कसं जगायचं? मी आईला म्हणालो, आई, मला मालकाचं ऐकावं लागेल. मी जर युरोपला गेलो नाही तर मला त्याचे 2 लाख रुपये द्यावे लागतील आणि नाही दिले तर तो मला पोलिसांच्या हवाली करेल. यापेक्षा चांगलं की मी मालकाचं ऐकून युरोपला जावं आणि त्यांचं काम करावं. मला वाटलं नव्हतं की माझा मालक एवढा नीच वृत्तीचा माणूस असेल. आई मला म्हणाली, मला तुझी खूप काळजी वाटू लागली आहे. तुला माहीत नाही की जग किती वाईट आहे. युरोपला गेल्यानंतर तुझं काय होईल माहीत नाही. आईचं बोलणं ऐकून तर मला अजून टेन्शन आलं होतं. मी न जेवताच माझ्या अंथरुणावर पडलो होतो. पूर्ण रात्र मला झोपच लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी नेहमीप्रमाणे दुकानात गेलो तर मला मालक म्हणाला की आता तुला दुकानात यायची काहीच गरज नाही. तुला 10-12 दिवसांसाठी सुट्टी दिली आहे. घरी जाऊन आराम कर. जेव्हा तुझा पासपोर्ट तयार होऊन येईल तेव्हा तुला बोलावलं जाईल. तू तुझं सामान पॅक करून इथे ये. मग मी घरी आलो. एक एक दिवस मी माझा पासपोर्ट येण्याची वाट बघत होतो. माझी आई आणि माझी बहीणही माझा पासपोर्ट येण्याची वाट बघत होत्या आणि माझ्यासाठी काळजी करत होत्या आणि देवाकडे प्रार्थना करत होत्या. आणि एक दिवस मला मालकाचा फोन आला. मालक म्हणत होता की तू तुझं सगळं सामान लवकरात लवकर पॅक करून माझ्या घरी ये.
कारण तुझा पासपोर्ट बनवून आला आहे. मग मी माझे थोडेफार कपडे घेतले आणि आईला म्हणालो की आई, तू आणि छोटी आजीच्या घरी राहायला जा, इथे तुम्हाला दोघींना राहता येणार नाही. माझी आई तयार नव्हती मला युरोपला पाठवण्यासाठी, पण मी पैशांच्या मजबुरीमुळे जायला तयार झालो होतो. आमच्याकडे अजून दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. मग माझी आई माझ्या सांगण्यावरून आमच्या आजीच्या गावी राहण्यासाठी गेली. मला मालक बोलू लागला की त्याची एक मुलगी आहे, त्याने तिला लहान वयात युरोपला शिक्षणासाठी पाठवलं आहे. तिथे ती एका युरोपियन मुलाच्या प्रेमात पडली होती आणि तिने त्या मुलासोबत लग्न करण्याचा हट्ट धरला होता आणि ही गोष्ट त्याच्या मुलीने त्याला फोनवर सांगितली होती. पण मालकाला तिची ही गोष्ट मान्य नव्हती. मग मालक त्याच्या मुलीला म्हणाला की मी आता लगेच तिकडे तुला घेण्यासाठी येत आहे. तेव्हा त्याच्या मुलीने त्याला येण्यासाठी साफ नकार दिला आणि त्याची मुलगी जिथे हॉस्टेलमध्ये राहत होती त्या हॉस्टेलमधून गायब झाली होती. ती कुठे गेली होती कोणालाच माहीत नव्हतं. मालक कितीतरी वेळा मुलीला शोधण्यासाठी युरोपला गेले होते. जिथे ती शिकायची आणि जिथे ज्या हॉस्टेलमध्ये राहायची तिकडे सगळीकडे त्याने चौकशी केली होती, पण त्याला त्याची मुलगी कुठेच सापडली नव्हती. आणि पुढे तो म्हणाला की तुझं एवढंच काम आहे की तुला माझ्या मुलीला शोधून काढायचं आहे. तुला तिथला रस्ता ना रस्ता आणि गल्ली ना गल्ली शोधायची आहे आणि मला पक्की खात्री आहे की एक ना एक दिवस तुला माझी मुलगी नक्की सापडेल आणि जसं तुला माझी मुलगी सापडेल तसं तू तिला लगेच माझ्याकडे घेऊन ये. मी माझ्या मुलीसाठी खूप तडपत आहे. मला कुठल्याही परिस्थितीत माझी मुलगी हवी आहे. तिने मला कॉन्टॅक्टही करायचं बंद केलं आहे. मग मालकाने मला त्याच्या मुलीचा फोटो दिला आणि बाकी सारी माहिती दिली होती. मालक मला म्हणाला, जर तू हे माझं काम केलं नाहीस तर मला माहीत आहे या गावात तुझी बहीण आणि तुझी आई राहते. जर तू माझं काम केलं नाहीस तर मी त्यांच्यासोबत काहीही करू शकतो. आणि असं सांगून मालकाने मला युरोपला पाठवलं. त्यांनी मला खर्चासाठी थोडेफार पैसे दिले होते आणि एक मोबाईल दिला होता, ज्याच्यावरून मी फक्त मालकाला कॉन्टॅक्ट करू शकत होतो. त्यांनी मला सांगितलं होतं की जोपर्यंत माझं काम होणार नाही तोपर्यंत तू तुझ्या फॅमिलीसोबत कॉन्टॅक्ट करू शकणार नाहीस. अशा प्रकारे मी युरोपला पोहोचलो. मी बघितलं की तिथले लोक आपल्या भारतीय लोकांपेक्षा खूप वेगळे होते. मी जागोजागी मालकाच्या मुलीला शोधत होतो. जिथे मला शक्य होईल तिथे मी शोधण्यासाठी जात होतो. माझ्या हातात मोबाईल होता, पण तरीही मला माझ्या बहिणीसोबत आणि आईसोबत बोलता येत नव्हतं. मला त्यांची खूप आठवण येत होती. मालकाने मला तशी सक्त ताकीदच केली होती. माझ्याजवळ एवढे पैसे होते की मी माझा खर्च आरामात करू शकत होतो, पण मला माझ्या बहिणीची आणि आईची काळजी वाटत होती.
त्या माझ्या आजीच्या घरी कसे दिवस काढत असतील, कारण माझे आजी आजोबा या जगात नव्हते. घरात फक्त माझे मामा मामी होते आणि त्यांचं आमच्यासोबत जमत नव्हतं. याचं कारणही आमची गरिबीच होती. मला माहीत होतं की तिथे माझ्या आईला आणि बहिणीला चांगली वागणूक दिली जात नसणार. मला माझ्या आईला पैसे पाठवायचे होते, पण कसं हे मला समजत नव्हतं. मग मी ठरवलं की मी इथे छोटं मोठं कोणतं तरी काम करून पैसे कमवून माझ्या आईला पाठवीन. पण मला माझ्या गावात मुश्किलीने नोकरी मिळाली होती आणि इथे तर विदेशात मला कशी सहजासहजी नोकरी मिळणार होती. मग मी काम शोधण्यात माझा वेळ न घालवता रस्त्या गल्लीने एक एक घरात जाऊन मालकाच्या मुलीला शोधत होतो, जेणेकरून त्याची मुलगी मला लवकरात लवकर मिळावी आणि मी तिला घेऊन भारतात परत यावं. पूर्ण दिवस मी मालकाच्या मुलीला शोधून रात्री कुठल्या तरी रस्त्याच्या कडेला झोपत होतो. तसं बघायला गेलं तर माझ्या मालकाने माझी राहण्यासाठी सोयसुद्धा केली होती, पण मी मालकाच्या मुलीला शोधण्यासाठी एवढा उतावळा झालो होतो की मला रस्त्याच्या कडेला झोप लागत होती. एक दिवस मला माझ्या मालकाची मुलगी दिसली, पण मला तिच्याकडे बघून खूप आश्चर्य वाटलं, कारण तिच्यासोबत एक म्हातारा माणूस होता. मी तिच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती अचानक गायब झाली. दुसऱ्या दिवशीही ती मला एका शॉपिंग मॉलमध्ये दिसली, पण जसं मी तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तसा तो म्हातारा माणूस तिचा हात धरून उभा होता. मग मी थोडा वेळ तिथेच वाट बघत थांबलो. मग तो म्हातारा माणूस फोनवर कोणाशी तरी बोलण्यात व्यस्त झाला. तोपर्यंत मी मालकाच्या मुलीजवळ गेलो आणि तिला म्हणालो की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. माझी भाषा ऐकून ती समजली की मी भारतीय आहे. तिनं मला विचारलं, तुम्ही भारतातून आला आहात ना? मी म्हणालो, हो, मी तुला घेऊन जाण्यासाठी भारतातून आलो आहे. ती खूप घाबरली आणि मला म्हणाली, इथून लवकरात लवकर निघून जा. त्या म्हाताऱ्या माणसाने तुला बघितलं तर तुझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तिने माझ्या हातात हळूच एक ॲड्रेस कार्ड ठेवलं आणि ती स्वतः तिथून घाईघाईने निघून गेली. ती समजली होती की मी तिला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. मला तिच्या चेहऱ्याकडे बघून वाटत होतं की तिला माझी गरज आहे. मी ते कार्ड बघितलं तर कार्डवर एक ॲड्रेस आणि मोबाईल नंबर होता. मी विचार करत होतो की तिच्यासोबत हा म्हातारा माणूस कोण आहे आणि ती त्याला एवढी का घाबरत आहे. हा तिचा कोणी नातेवाईकही नाही, कारण इथे जर मालकाचा कोणी नातेवाईक असता तर मालक स्वतः त्याच्या मुलीला सहज शोधू शकला असता. मला आता त्या ॲड्रेसवर लवकरात लवकर पोहोचायचं होतं, पण त्या अगोदर मला मालकाच्या मुलीसोबत फोनवर बोलणं करायचं होतं. म्हणून मी त्या नंबरवर फोन केला. तिने खूप उशिराने माझा फोन रिसीव्ह केला आणि फोन उचलल्यानंतर ती खूप घाबरल्यासारखी वाटत होती. म्हणाली की मी इथे खूप मोठ्या संकटात सापडले आहे. मला अगोदरपासून माहीत होतं की तू भारतीय आहेस आणि माझं तुझ्याकडे खूप दिवसापासून लक्ष होतं. मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्नही करत होते. मग मी तिला म्हणालो, मी तुला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तुझ्या वडिलांनी मला तुला घेऊन जाण्यासाठी पाठवलं आहे.
तेव्हा ती खूप भावूक झाली आणि म्हणाली, हा माणूस खूप खतरनाक आहे. तिने मला तिची सगळी हकीकत सांगितली. ती मला म्हणाली की मी इथे शिकण्यासाठी आले होते तेव्हा माझ्या कॉलेजमधला एक प्रोफेसर माझ्यावर वाईट नजर ठेवून होता. मी त्याच्यापासून वाचण्यासाठी खूप प्रयत्न करत होते. त्याचवेळी माझं कॉलेजमधल्या एका मुलावर खूप प्रेम होतं आणि आम्ही दोघे लग्न करणार होतो. मग मी माझ्या बाबांना फोन करून हे सांगितलं की मला एक मुलगा आवडतो आणि मी त्याच्याशी लवकरात लवकर लग्न करणार आहे आणि इथे सेटल होणार आहे. तेव्हा माझ्या वडिलांना माझा खूप राग आला होता, कारण त्यांना माझ्याशिवाय कोणीच नव्हतं आणि मी जर इथे सेटल झाले तर त्यांचं काय होणार होतं याचा विचार करून ते म्हणाले की तू जर त्या मुलाशी लग्न केलं तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. मी तुझं शिक्षण बंद करून तुला इथे भारतात घेऊन येईन कायमचं. पण मी माझ्या बाबांचं ऐकणार नव्हते. मी त्याच मुलासोबत लग्न करणार होते. याच दरम्यान मला या म्हाताऱ्या माणसाने किडनॅप केलं. हा दुसरा तिसरा कोणी नसून तोच कॉलेजचा प्रोफेसर आहे. त्याला जेव्हा माहीत झालं की मी इथे एकटी भारतातून शिक्षणासाठी आले आहे तेव्हा त्याने माझा गैरफायदा घेतला आणि मला किडनॅप करून त्याच्या घरामध्ये कोंडून ठेवलं. तो रोज रात्री माझ्यावर अत्याचार करतो. त्याने माझे सगळे कागदपत्रेही काढून घेतले आहेत, कारण मी इथून कुठे पळून जाऊ नये म्हणून. मी इथे कोणाला जास्त ओळखतही नाही, म्हणून मी माझ्या बॉयफ्रेंडला कॉन्टॅक्ट केला आणि सर्व काही सांगितलं, पण त्याने मला मदत करायला साफ नकार दिला. तेव्हा मला माझ्या वडिलांचा निर्णय योग्य वाटला, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती, कारण आता मी माझ्या वडिलांना कॉन्टॅक्टही करू शकत नव्हते. माझ्याजवळ कॉन्टॅक्ट करण्यासाठी कुठला मोबाईलही नव्हता, म्हणून मी त्याच्या घरातल्या एका नोकराचा मोबाईल चोरला. इथे एकही माणूस माझी मदत करू शकत नाही हे माझ्या आता लक्षात आलं होतं, म्हणून मी एका भारतीय माणसाच्या शोधात होते. त्या प्रोफेसरचं या जगात कोणीच नाही. त्याने मला त्याची बायको बनवून इथे त्याच्या घरात ठेवलं आहे आणि त्याला हेही माहीत आहे की माझे सगळे डॉक्युमेंट्स त्याच्याजवळ असल्यामुळे मी इथून पळूनही जाऊ शकत नाही. त्यामुळे तो मला बिनधास्त त्याच्यासोबत बाहेर घेऊन जातो. पण देवाचे खूप खूप आभार की त्याने तुला माझ्या मदतीसाठी पाठवलं. तेवढ्यात तो म्हातारा तिथे आला, त्यामुळे तिने गडबडीने फोन कट केला. आता मला त्या पत्त्यावर जायचं होतं, पण मी रिस्क घेऊ शकत नव्हतो, कारण तिने मला सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे. त्यामुळे मी डायरेक्ट पोलिसांशी संपर्क साधला आणि पोलिसांना घेऊन त्याच्या बंगल्यावर गेलो. पोलिसांना अचानक बघून तो म्हातारा प्रोफेसरही काहीच करू शकला नाही. मग माझ्या मालकाच्या मुलीने पोलिसांसमोर प्रोफेसरबद्दल वाईट कृत्याची कबुली दिली आणि पोलिसांनी त्याला अटक केली. आणि मग आम्ही दोघे सरळ एअरपोर्टला पोहोचलो. एअरपोर्टवर गेल्यानंतर आमची फ्लाईट एका तासानंतरची होती, पण तो एक तास आमच्यासाठी एका दिवसाप्रमाणे वाटत होता. मग असा तसा करत आम्ही फ्लाईटमध्ये बसलो आणि भारतात आलो. मी मालकाच्या मुलीला मालकासमोर उभं केलं. मालकाला तर माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. मालकाला त्याच्या मुलीला बघून खूप आनंद झाला होता.
मग मालकाच्या मुलीने मालकाला सगळी हकीकत सांगितली. तेव्हा मालक खूप इमोशनल झाला आणि म्हणाला की मला माहीत होतं तू माझी मुलगी आहेस आणि मला असं कायमचं सोडून जाणार नाहीस. आणि दोघे एकमेकांना मिठी मारून खूप रडू लागले. नंतर मालकाची नजर माझ्यावर गेली. मालक मला म्हणाला, तुझे उपकार कसे फेडू माझं मला समजत नाही. तेव्हा मी म्हणालो, उपकार राहू दे, पण मला तुम्ही माझे पैसे फेडण्यासाठी थोडी मुदत दिली तर बरं होईल. तेव्हा मालक माझ्याकडे बघून हसू लागला आणि म्हणाला, मी तुला बोललो होतो की जर तू माझं हे काम केलंस तर मी तुझे सगळे पैसे माफ करीन. त्यामुळे मी आता तुझे सगळे पैसे माफ केले आहेत. मला खूपच आनंद झाला. पण मी मनात विचार करत होतो की श्रीमंत माणसं पण किती वाईट असतात. गरिबाच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना कुठल्याही संकटात टाकायला मागे पुढे बघत नाहीत. आणि जर माझ्या जीवाला काही झालं असतं तर माझ्या आईचं आणि माझ्या बहिणीचं काय झालं असतं. मी आनंदाने माझ्या आजीच्या घरी माझ्या आईला आणि बहिणीला आणण्यासाठी गेलो. मी त्यांना बघितलं तर त्यांची हालत खूपच वाईट झाली होती. माझी आई मला मिठी मारून रडू लागली. मी तिला म्हणालो, आता आपले वाईट दिवस संपले आहेत, कारण मालकाने माझा पगार दुप्पट केला आहे आणि माझ्यावर असलेलं कर्जही माफ केलं आहे. हे सगळं ऐकून माझी आई मला विचारू लागली, तू त्यांचं असं काय काम केलंस? तेव्हा मी म्हणालो, ते जाऊ दे, पण तुला आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. मग थोड्याच दिवसांनी माझ्या लहान बहिणीचंही लग्न लावून दिलं आणि माझ्या आजारी आईचा इलाजही चांगल्या दवाखान्यात केला. आणि अशाच पद्धतीने मी माझं सुखी जीवन जगू लागलो.